ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारणे तसेच आर्थिक परिस्थिती अभावी कोणतीही अडचण येऊ नये हा उदात्त हेतू ठेवून पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथील डॉक्टर दाम्पत्याने गावामध्ये असलेल्या अंगणवाडीसह जिल्हा परिषद शाळा आणि माध्यमिक विद्यालयातील तब्बल 650 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना 4000हून अधिक मोफत शालेय वह्यांचं वाटप करून समाजासमोर आदर्श ठेवलाय. तुंगत गावच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे आणि त्यांचे पती डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी स्वखर्चातून गावात असणाऱ्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतल्याने विद्यार्थ्यांमधून व त्यांच्या पालकांमधून आभार व्यक्त करण्यात येत आहेत. या वह्या वाटप कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत उपसरपंच प्रकाश रणदिवे, सदस्य पंकज लामकाणे, सुधीर आंधळ, नारायण रणदिवे, नवनाथ रणदिवे, शिवाजी इंगळे, विठ्ठल कारखान्याचे संचालक विठ्ठल रणदिवे, कॅप्टन इंद्रजित रणदिवे, धनाजी मोरे, विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक महादेव देठे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष वामन वनसाळे, फैयाज मुलानी आदींसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर अमृता आबासाहेब रणदिवे, सरपंच, ग्रामपंचायत तुंगत. आज आपण इथे गावामध्ये, तुंगत गावामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून यावर्षी जो काही दुष्काळी थोडीशी परिस्थिती होती त्यासाठी थोडंसं आर्थिक सहाय्य म्हणून गावातील ज्या काही शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा तुंगत हायस्कूल, श्री तुंगेश्वर हायस्कूल तुंगत आणि भोसले वस्तीची जी जिल्हा परिषदची शाळा आहे येथील विद्यार्थ्यांसाठी खास दरवर्षी आपण हा उपक्रम करतोच, पण यावर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे थोडंसं वर्षभर साहित्य पुरेल, शैक्षणिक साहित्य पुरेल अशा प्रकारे पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी 3 वह्या आणि 1 अंकलिपी, दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठीही 4 वह्या अंकलिपी आणि तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी 6 आणि 7 वह्या, तसेच किरण बाबर यांची अंकलिपी आपण त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. याचं खरं कारण म्हणजे असं की ग्रामीण भागातील मुलांना या गोष्टी मिळत नाहीत सहजासहजी पालकांकडून आणि त्या आपण देऊन शैक्षणिक जो वारसा आहे तो सुधारण्यासाठी आणि गावातील मुलांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी हा आपण प्रयत्न करत आहे. नेहमीच हा प्रयत्न करतो, पण यावर्षी जरा अतिशय बेसिकपासून हा प्रयत्न करतोय, कारण जेणेकरून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढेल आणि विद्यार्थ्यांना अभ्यासाबद्दल गोडी आणि आवड निर्माण होईल, ह्यासाठी हा छोटासा प्रयत्न आपण केलेला आहे. जवळपास जिल्हा परिषद शाळा तुंगत येथे आपण 300 विद्यार्थ्यांना हे साहित्य वाटप केलेलं आहे.
दुसरे
आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळेत आपल्या गावचे सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे मॅडम यांनी आज मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. दरवर्षी ते वाटप करतात, यावर्षी जरा जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात सर्व विद्यार्थ्यांना वर्षभर पुरेल ते साहित्य वाटप केल्याबद्दल त्यांचं मी पालक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातर्फे आभार मानतो.
हरिश्चंद्र गणपत नागणे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगत. आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही डॉक्टर अमृता सोनवणे हे रणदेवे मॅडम आणि डॉक्टर आबासाहेब रणदिवे सर यांनी यावर्षीही दरवर्षीपेक्षा यावर्षीही पूर्ण पूर्ण क्षमतेने जी कोणत्याही मुलाला या वर्षभर साहित्य लागणार नाही एवढं प्रत्येकाला साहित्य दिले. याबद्दल जिल्हा परिषद शाळा, ग्राम शिक्षण समिती आणि ग्रामस्थातर्फे मी यांचं आभार मानतो.
विद्यार्थ्यांना तुम्हाला अनुभव आहे, विद्यार्थ्यांना वही वाचून वगैरे काय विद्यार्थी वंचित
हां, आता या साहित्याबाबतीत म्हटलं तर आपण ग्रामीण भागात असल्यामुळं साहित्य आणायला बऱ्याच वेळा उशीर होतो. त्यामुळं सुरुवातीच्या काळात विद्यार्थी थोडंसं कुचंबलं जातात. पण आता ह्या वर्षी असं झालं की सुरुवात पहिल्या दिवसापासूनच त्यांना साहित्य मिळाल्यामुळं सर्व मुलं आणि पालकसुद्धा आनंदित आहे. कारण पालकाला काय झालं की पालकाला बाजारात जायची गरज पडली नाही. शाळेने, शासनानं गणवेश आणि पुस्तकं दिली आणि यांनी बाकीचं साहित्य दिल्यामुळं पालकाला बी मुलांची काही तक्रार राहिली नाही. त्यामुळं मुलंसुद्धा सर्व आनंदित आहे आणि पहिल्या दिवसापासून त्यांनासुद्धा उत्साहात आलं आहे.
शालेय समिती व्यवस्थापन समिती अध्यक्ष या आबासाहेब डॉक्टर अमृता डॉक्टर यांनी शाळेला भरपूर साहित्य वाटप केल्याबद्दल यांचा धन्यवाद करतो.
या तुंगत <clears throat> जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगत आज या ठिकाणी जे शैक्षणिक साहित्य वाटप झालं, गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत व्हावी या दृष्टिकोनातून या तुंगत पंचक्रोशीतील डॉक्टर आबासाहेब रणदिवे आणि या सरपंच मॅडम अमृताताई रणदिवे यांच्या सहकार्यानं जो हा शैक्षणिक साहित्याचा वाटपाचा उपक्रम सालाबादप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाटप केलेलं आहे. जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम डॉक्टर आबासाहेब आणि डॉक्टर अमृता रणदिवे हे दोघंही सतत करत असतात. शाळेला वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आणि आर्थिक मोलाची मदत होत असते. मी शाळेच्या वतीनं, सर्व पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या वतीनं दोघांनाही खूप खूप धन्यवाद देतो.
माझं नाव हरिश्चंद्र गणपत नागणे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगत. आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही डॉक्टर
जिल्हा परिषद शाळेत आपल्या गावचे सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे मॅडम यांनी आज मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. दरवर्षी ते वाटप करतात, यावर्षी जरा जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात सर्व विद्यार्थ्यांना वर्षभर पुरेल ते साहित्य वाटप केल्याबद्दल त्यांचं मी पालक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातर्फे आभार मानतो.
माझे नाव तेजस्विनी राजू काळे. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेत डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी ह्या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम राबवला आणि गेल्या वेळेस आमच्या गावामध्ये दुष्काळासारखी थोडीफार परिस्थिती झाल्यामुळे आमच्या इथे शालेय सामानासाठी पैसे नव्हते आणि त्यामुळे डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी आमच्या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम केला आणि त्यांनी पूर्ण शाळेला वर्षभर पुरतील एवढ्या वह्या त्यांनी ह्या शाळेमधील विद्यार्थ्यांना दिल्या. डॉक्टर अमृता मॅडम यांनीही यामध्ये खूप मदत केली, यांचंही खूप आभार आहेत आमच्या शाळेसाठी.
सरपंच परत डॉक्टरांचा उल्लेख. एक मिनिट. ओके.
माझ्या शाळेचं नाव श्री तुंगेश्वर हायस्कूल तुंगत. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. माझे नाव राहुल रामदास रणदिवे. अमृता आबासाहेब रणदिवे सरपंच यांनी आम्हाला वह्या वाटप केले आहेत, त्याबद्दल आभारी मानतो. डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी पण वह्या वाटप केले आहेत. वर्षभर पुराव्या एवढ्या वह्या वाटप केल्या आहेत. आमच्या इकडं दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे त्यांनी वह्या वाटप केले आहेत.